काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या घोषणा काय असायच्या काय की गरिबी हटावची घोषणा केली, पण मात्र त्या निवडणुकीच्या काळापर्यंतच फार बेंबीच्या देठापासून अत्यंत तळमळीने त्या दिल्या जात जायच्या, पण तळमळ अत्यंत तळमळीने तळागाळातल्या लोकांबद्दल बोललं जायचं, पण निवडणुकीचा निकाल लागला की पुढच्या निवडणुकीचं पर्यंत त्याच तळागाळातल्या लोकांना त्याच परिस्थितीत राहावं लागलं. किंबहुना तळागाळातल्या लोकांना हात देऊन वर खेचण्यापेक्षा त्याच लोकांना जास्तीत जास्त गाळात घालण्याचं काम झालेलं पाहायला मिळालं. या उलट जर भारतीय जनता पक्षाचं आपण जर संपूर्ण ध्येय धोरणं जर पाहिले तर आपल्याला दिसून येईल की दुर्लक्षित, दुर्गम, वंचित आणि खऱ्या अर्थाने गरजू आहेत, महिला असतील, मुलं असतील, ह्यासाठी ह्या लोकांसाठी सर्वांसाठी शेतकरी वर्ग असेल, एवढ्या योजना राबवल्या गेल्या. म्हणजे एक नियोजनबद्ध कार्यक्रम हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली आखण्यात आला.
एक लक्षात घ्या, माझी पक्षापेक्षा आहे ना माझी तत्वार्थी निष्ठा आहे. आणि बारकाईने जर विचार केला तर अनेक लोकांनी, अनेक पक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं. त्यांचे विचार जर जास्तीत जास्त आचरणात जर कोणी आणले असेल तर या पक्षाने आणले. आणि तुतारी म्हणजे काय, हे आज कोणते चिन्ह घेतले. पूर्वीच्या काळापासून आमच्या वाड्यात तुतारी असायचेच. कुठेही आपण लग्नाला गेलो तर तुतारी असतेच. त्यामुळं चिन्ह चांगलं आहे हे जरी खरं असलं तर पण मला कुठल्या दुसऱ्या पक्षाच्यावरती भाष्य करायचं नाही. त्यांचा हे सगळे शेवटी पक्ष वाढवण्याकरता त्या त्या पक्षातले जे श्रेष्ठ आहेत, पक्षश्रेष्ठी आहेत, ते जरूर प्रयत्न करणार आणि त्यांनी करावेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षसुद्धा प्रयत्न करतोय आणि करणार, आणि यशाच्या दृष्टिकोनातनं वाटचाल प्रत्येक ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाची पाहायला मिळते.
तर तारीख काय कळाली का तुम्हाला?
कुठली तारीख?
तुम्हाला तिकीट जाहीर करणे.
हिंडून फिरून सारखं तोच विषय असतो तिकिटाचा. आता एक करा तुम्ही, कसलं तिकीट पाहिजे मला सांगा, ते जाऊन द्या. माझं तर मला तुमच्या लोकांवरती, सगळ्या पत्रकारांवरती शंका येते की तुम्ही ते असतं ना, काय त्याला म्हणतात ते कोरिअर बिर असतं ना, बहुतेक तुमच्या डोक्यात तेच आहे, यांना व्यवस्थित पॅक करायचं, एक तिकीट लावून टाकायचं आणि कुठेतरी लांब पाठवायचं, म्हणजे सगळं झाल्यानंतर. तसं एवढं मी काही सोपं नाही आहे. आणि आहे, होऊन होऊन जाईल. प्रत्येकाच्या शेवटी कसं आहे, सातारा हा जिल्हा, या जिल्ह्याने अनेक ह्या जिल्ह्यामध्ये अनेक चळवळी निर्माण झाल्या. या जिल्ह्याने देशाला, महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं. आणि प्रत्येकाचे टॅक्टिक्स वेगळे असतात. शेवटी सातारा बोट ठेवलं की बाकीच्या तडजोडी होत राहतात, म्हणून सातारा ही एक आगळी वेगळी ओळख आहे साताऱ्याची. धन्यवाद.